जे अतिवृष्टी मागच्या तीन महिन्याखाली झाली आणि त्या तीन महिन्याखाली झालेल्या अतिवृष्टीमध्ये पूरग्रस्त परिस्थितीमध्ये राज्य सरकारने प्रचंड अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं कर्तव्य बजावलेलं आहे. परंतु निश्चित प्रमाणामध्ये जवळपास एकतीस हजार करोड रुपये राज्य सरकारनं दिलेले आहेत, परंतु ज्या पद्धतीनं त्याचं वितरण जिल्हा स्तरावर व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी झाल्याचं दिसून येत नाही. माझ्या Parbhani जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय जवळपास सात लाख एकोणीस हजार अतिवृष्टी बाधित शेतकरी आहेत. त्यापैकी पाच लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईचं आर्थिक वाटप करण्यात आलेलं आहे. अद्यापही काही अधिकाऱ्यांच्या काही कर्मचाऱ्यांच्या अनास्थेमुळे अद्यापही जवळपास एक लाख साठ हजार शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई अद्यापही मिळालेली नाही. माझी विनंती आपल्या माध्यमातून की जे कोणी अधिकारी कर्मचारी असतील ज्यांनी ज्यांच्यामुळे ही अनास्था निर्माण झालेली आहे, ज्यांच्यामुळे काम करण्यामध्ये दिरंगाई होत आहे, त्यामध्ये लवकरात लवकर चालना मिळावी आणि या उर्वरित माझ्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं निर्णय स्थानिक पातळीवर जिल्हाधिकारी व त्यांच्या सर्व टीमनं त्या ठिकाणी घ्यावं, ही सुद्धा विनंती आजच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, मदत प्रचंड प्रमाणामध्ये झालेली आहे, परंतु काही विशेष गोष्टींवर या ठिकाणी मी लक्ष आपलं वेधू इच्छितोय की जे काही खरडून गेलेलं क्षेत्र आहे त्या खरडून गेलेल्या क्षेत्राला खऱ्या अर्थानं एम आर जी एसच्या माध्यमातून मदत न करता जे खरडून गेलेलं क्षेत्र असेल, गाळामुळं बाधित झालेलं माझ्या विहिरीचा विषय असेल, यांचे पंचनामे त्या ठिकाणी झालेले आहेत. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून राज्य सरकारला की त्या ठिकाणी त्यांना तातडीनं सरळ मदत त्या ठिकाणी द्यावी आणि अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी मदत करण्याचं त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. अध्यक्ष महोदय, या पॅकेजमध्ये निश्चित स्वरूपामध्ये रब्बीच्या पिकाला मदत करण्याच्या हेतूने पूर्वी N D R F S D R एफच्या मदतीमध्ये दोन हेक्टरची मर्यादा होती, परंतु राज्य सरकारनं धाडसीनं निर्णय घेतला आणि तीन हेक्टरची मर्यादा त्या ठिकाणी केली.
नाना कुठे? एक इकडे एक इकडे करून देतो.
एक हेक्टरची मदत हे रब्बीच्या पिकांसाठी त्या ठिकाणी होती अध्यक्ष महोदय, परंतु अद्यापही एक हेक्टरची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. निश्चित स्वरूपामध्ये मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय की ती मदत लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जावी, ही सुद्धा विनंती आपल्या माध्यमातून राज्य सरकारला करतो अध्यक्ष महोदय.
नारायण कुचे.